शेवटच्या बॉलवरती आपण हितेशच्या बॅटमधून, आशिषच्या बॅटमधून षटकार पाहिला आणि धावसंख्या थोडीफार सजली आहे. अर्धी टीम गारद झाली होती आणि त्यानंतर शेवटच्या क्षणाला धावसंख्या सजवणारा षटकार आपण पाहिला. सव्वीस झाल्यात, सत्तावीस करायच्या आहेत. Require run rate per over नऊच आहे. चला टीम केगाव गुड्डू सहकार्य करायचं अतिश. सत्तावीस करायचे आहेत तीन षटकामध्ये आणि सुरुवातीचा आपण गोलंदाज पाहणार आहोत अतिश आणि प्रतीक ठाकूर, ठाकूर ब्रदर्स या टीममध्ये जास्त संख्येने पाहतो. MANKESHWAR KEGAON Uran शहरी भागातील एक चांगला नामवंत संघ आणि त्या संघाचा परफॉर्मन्स आपण आजपर्यंत चांगला पाहिला. अनेक स्पर्धामध्ये अनेक पारितोषिकं पटकावणारा आणि खरं तर वेल बॉलर अटॅक असणारी टीम आणि त्यानंतर जास्तीत जास्त ऑलराऊंडर या टीममध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतात. ऑन स्ट्राईक कोण असणार, नॉन स्ट्राईक कोण असणार आणि सुरुवातीचा गोलंदाज कोण असणार येत्या वेळातच हे चित्र स्पष्ट केलं जाईल. नंतर त्या उत्तरार्धाला आपण सुरुवात करणार आहोत. पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग करताना टीम कोपरोलीची पडझड पाहायला मिळाली. जास्तीत जास्त dot ball, miss time hit आणि त्यानंतर धावसंख्या कमीच असताना पाहिल्या. सव्वीस झाल्यात, शेवटचा सामना आणि लो स्कोरिंग मॅचेस या शेवटच्या क्षणाला कधी कधी वेगळा टर्न घेताना पाहतात आणि या मॅच मध्ये तसा निकाल लागेल का? लो स्कोरिंगची मॅच डिफेंबल राहील का? शक्यता ही दाखवली जाईल, परंतु तिथं सत्यात उतरवण्यासाठी टीम कोपरोलीला फार मोठे एफर्ट्स लावावे लागतील. एका बाजूला पाच बॉलमध्ये बावीसची गरज असताना अतिश ठाकूरची फलंदाजी आपण मागच्या मॅच मध्ये पाहिली आणि त्यानंतर या मॅच मध्ये सर्वकडे लक्ष त्याच्याकडे केंद्रित केलं जाईल.
पहिल्या क्रमांकाचा गोलंदाज आपण पाहतोय हितेश या मॅचला दुसऱ्या इनिंगला सुरुवात करतोय. शॉर्ट पिच बॉल रूम बनवला, हवेमध्ये आहे, कॅचची दाट संभावना. बॉल आहे वन बाउन्स फील्ड केला, एक झाली, दुसरी झाली, तिसरीचा प्रयत्न. पाहता पाहता दोन धावसंख्येचं रूपांतर तिसऱ्यामध्ये केलं. निखिल तिथं क्षेत्ररक्षक होते आणि शेवटच्या क्षणाला अगदी जवळूनच बॉल फील्ड केला. फार कमी अंतरामध्ये कमी वेळामध्ये जी धावपळ पाहायला मिळाली बॉल मग आणि धावांसाठी तो धावाधाव होता. नंतर एक धावसंख्या वाचवली आहे. एक वाचवलेली धावसंख्या कुठपर्यंत फाईट करण्यामध्ये ती यश देईल या मॅच मध्ये हे पाहूया आपण. परंतु पहिल्या बॉलवरती अतिशय इनसाइड आउटचा फटका आपण पाहिला. एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये चांगला शॉट सिलेक्शन होता. इनफिल्डला कव्हर करून तो बॉल फार वेळ हवेत राहिला, एलिव्हेशन कमी मिळालं. हा, अशा प्रकारच्या फटक्यामध्ये कधी कधी टायमिंग जमत नसतो, एज लागू शकतात, कॅच मिळू शकते, बॉल हवेमध्ये जाऊ शकतो. कारण अवे फ्रॉम the body शरीराच्या दूरपासून खेळण्याचा प्रयत्न केला की अशा प्रकारचे शॉर्ट सिलेक्शन कधी कधी चुकीचे ठरतात. आपण सातत्यानं विराट कोहली आणि रोहित शर्माला पाहतो, अनेकदा विकेट त्यामुळे जातात आणि त्याच प्रकारची गोलंदाजी करण्याचा प्रयत्न आपण पाहतो हितेशच्या बाबतीत. या मॅचमध्ये वाचवण्यासारखं भरपूर काही आहे, ते वाचवायला शिकणं गरजेचं आहे. शॉर्ट पिच बॉल होता, ऑन साइड आउटला खेळायचा प्रयत्न. प्रतीक ठाकूर हा धावसंख्येमधील बकासूर आहे. वेगवान धावसंख्या बनवणं, गतिमान खेळ करणं आणि सुरुवातीच्या स्ट्रायकिंग गोलंदाजाला फार मोठा भडीमार देणं ही त्याची ओळख राहिली आहे. आणि त्या ओळखीवर तो आज मात्र अनेक साऱ्या टुर्नामेंट खेळतो, व्यावसायिक क्रिकेट खेळतो, जिल्हा आपच्या मॅची खेळतो, अनेक ओपनच्या टुर्नामेंट त्याला पाहतो. फटका चांगला आहे, टायमिंग बेमिसाल, ऑन साईडला बॉल चाललाय. प्रतीक ठाकूरच्या बॅट मधून हा प्रतिकात्मक चौकार. वाघाला सध्या थंडी लागली आहे, त्यामुळे वाघ ते दोन बटन दाबणार नाहीये, वाघ थंडावलाय. परंतु या मॅच मध्ये प्रतीक ठाकूरची बॅटिंग आता आग ओकायला सुरुवात केली आहे. अतिशय बॅटमधून पहिल्या तीन धावसंख्या आणि त्यानंतर प्रतीकचा आज चौकार. धावसंख्या सजली आहे आतापर्यंत सात, सेवन रन्स ऑन बोर्ड. पहिले षटक चालू आहे, हितेश सांभाळतोय, हाताळतोय तो षटक.
चौकार लागलाय या मॅच मध्ये, या इनिंग मध्ये प्रत्येक एक मोठा फटका, चौकार, षटकार इक्वेशन फार कमी पर्यंत आणेल. बॉल आणि धावसंख्येमधील अंतर कमी करेल. त्यानंतर ही मॅच हळूहळू मानकेश्वर केगावसाठी हलकी होईल का? परंतु जास्तीत जास्त निर्धाव बॉल फेकणं, जी पार्टनरशिप डेव्हलप होते तिला कमी करणं हा प्रयत्न राहील का? हा फटका आपण पाहताय. अनमॅन गलीमध्ये चालला, क्षेत्ररक्षक आहेत तिकडे. साहिलने क्षेत्ररक्षण केलं. एक धावसंख्या आली आहे. नऊचा रिक्वायर्ड आहे. पहिले पहिले ओव्हर पासून सत्तावीस करायच्या आहेत आणि आतापर्यंत आठ जमा झाल्यात. सत्तावीस करताना आठ जमा झाल्यात, अजूनही एकोणीसची गरज आहे. पहिल्या षटकाचा खेळ आतापर्यंत चालू आहे. बॉल झाले चार, धावसंख्या खर्च केल्यात आठ, बिनबाद आठ. नामी सुरुवात आहे, चांगली सुरुवात आतापर्यंत पाहायला मिळते. मानकेश्वर केगाव टीमचा आतिश ठाकूर या शॉट न ठरतोय golden player. It's a big six. गाण्यांची शोधकार्य सुरूच आहे. अप्रतिम गाणी आपण ऐकला. वेगवान बॉल टाकण्याचा प्रयत्न आणि इथून मात्र फटका फसला. एक धावसंख्या जरूर आली. ऑन साईडला फील्ड रिस्ट्रिक्शन आहे. एक फिल्डर होता, बाकी जागा मोकली होती आणि मोकळ्या जागेत मोकळा श्वास घेणारा फटका खेळायचा होता. अतिशय बॅटमधून सिंगल आली आहे. आता मात्र दोन षटकांचा खेळ बॅलन्स आहे आणि आतापर्यंत धावसंख्या झाली आहेत पंधरा, बारा बॉल बाराची गरज. खूप मॅचला वलन देणारा आज षटक राहिलाय आणि इक्वेशन आपण पाहताय पर बॉल मागे पर रन्स, बारा बॉल मध्ये बारा धावसंख्येची गरज आहे. इथून मात्र आता टीम मानकेश्वर केगावला मॅच थोडी सोपी झाली आहे आणि त्यानंतर टीम रूपम दादा स्मृती या टीमला ही मॅच आता मात्र थोडीफार कठीण झाली आहे. हार्ड अँड सॉफ्ट, कधी कधी सॉफ्ट हार्ड होतो आणि हार्ड सॉफ्ट होतो. तर या मॅच मध्ये काय होणार आहे? बारा बॉल बाराची गरज. अंकुर हा दुसऱ्या क्रमांकाचा गोलंदाज पाहायला मिळतोय. हा सीझन चांगला राहिला अंकुरसाठी. त्यांनी इकॉनॉमिकल चांगली गोलंदाजी केली आहे आणि या मॅच मध्ये ती गरज आहे. आउट स्विंग टाकला होता आपण, बाजा समोरूनच स्विंग झाला. एक झाली आहे, फक्त एकावरती समाधान केलंय. शॉर्ट पिच बॉल जरूर होता, परंतु गॅप सिलेक्शन चुकलाय आतिश ठाकूरचा. इनफिल्डला वरतून एक्स्ट्रा कव्हरमध्ये खेळायचा होता फटका तो आणि त्यानंतर बॅटची इन एज लागली आहे आणि फटका फसला. एक धावसंख्या आली आहे. पुन्हा इक्वेशन चेंज झालाय. अकरा बॉल मध्ये अकराची गरज. सुरुवातीला आपण पाहिला अठरा बॉल मध्ये सत्तावीसची गरज होती, आता मात्र अकरा बॉल मध्ये अकराची गरज आहे. सात बॉल मध्ये आतापर्यंत सोळा धावसंख्या जमा केल्यात. हा बॉल अगदी समोरूनच अजिंक्य रायनेच्या स्टाईलनं कट करण्याचा प्रयत्न केला होता प्रतीकनं आणि तो मात्र फसलाय. कुठली धावसंख्या नाहीये. या बॉलांची गरज आहे आणि त्याची पूर्तता करणं आता मात्र गोलंदाजांचं कर्तव्य आहे आणि ते अंकुर पाटीलला इथं मात्र सार्थ ठरवावे लागेल. ती किमिया, ती कमाल करावी लागेल या मॅच मध्ये. प्रत्येक निर्धाव बॉल टेन्शन वाढवणारा असेल. हा फटका चांगला आहे, बॅटला बॉल चांगला मिडल झालाय आणि बॉल येतोय लेग क्षेत्रामध्ये. प्रतीक ठाकूरच्या बॅट मधून विजयाच्या दिशेनं वाटचाल करणारा अप्रतिम षटकार. तर चार वाजून दोन मिनिटं झाली आहेत आणि या क्षणाला मिठी मारणं, बाकी प्रतिक्रिया उमटतच जातील. षटकार आला. नऊ बॉल पाचची गरज. अंकुर पाटीलचा खूप खराब बॉल होता. शॉर्ट पिच बॉल आणि शॉर्ट पिच बॉल वरती थोडाफार स्पीड सुद्धा कमी होता आणि कमी वेगातला short pitch ball Pratik Thakur समोर हा खूप खराब लेंथ आहे. अशा प्रकारची चुकी केली तर मात्र तुम्हाला माफी चुकून मिळणार नाहीये. षटकारानंतर आणखीन एक फटका चांगला आहे. Wow, it's a beautiful. आणि बॉल थोडाफार स्लो झालाय, ड्यू फॅक्टर आणि दोन धावसंख्या आल्यात. इथून मॅच आणखीन बदललाय. आठ बॉल तीनची गरज. ही मॅच वाचवायची असेल तर मात्र शर्तीचे प्रयत्न करावे लागतील. टीम रूपम दादा स्मृती कोपरोली टीमला या तीन धावा डिफेंड करायच्या असतील तर मात्र ही पार्टनरशिप तोडावी लागेल, जी चांगली बिल्ड झाली आहे. याच्यामधील विकेट घेणं फार महत्वाचं आहे. विकेट येणं, डॉट बॉल जाणं आणि त्यानंतर शेवटच्या ओव्हरमध्ये तुम्हाला चान्स राहणार, मुभा मिळणार. परंतु काय, आठ बॉल तीनची गरज.
Short pitch ball on साईडला आला, क्षेत्ररक्षक आहेत बंटी, पण इथून वाजवली आहे प्रतीक ठाकूरनं षटकारांना घंटी. विजयाचा शंखनाद टीम.